पण समजेल.
मॅडम ऍक्च्युली नवीन आहेत, त्या 2च दिवस झाले त्यांना जॉईन होऊन.
हो.
त्या सांगता आहे की एक जणांना मीटिंगला बसवलं. मॅडम, कसं काय तुम्ही कुठून म्हणजे कॉन्टॅक्ट आले किंवा कसं बसवलं?
हा, तुम्ही कसं काम केलं ते थोडं एक्सप्लेन कराल. येस.
मला स्मिता मॅम आणि कांचन मॅमने स्टेटस दिले होते आपल्या कंपनीचं. मी ते फेसबुक, इंस्टाग्राम आणि स्वतःच्या व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलेलं. तर ते बघून खूप कॉन्टॅक्ट मला विचारलं, तू काय करते असं, तू तर गव्हर्नमेंट जॉबला आहे, मग हे काय करते? म्हटलं मी गव्हर्नमेंट जॉबला आहे, पण साईड बिझनेस चालू केलेला आहे. यामध्ये खूप लेडीज घर बसल्या काम करतात, तर मला पण आवडलं, तुम्ही पण जॉईन करू शकता. तर त्यामुळे त्यांनी पण ती 5 जणांना मी रेफर केलं होतं. त्यातले 3 जणांनी मीटिंग अटेंड केली, त्यातली एक जॉईन करणार आहे कालच. तर त्यांना पण आवडलेलं आहे.
येस, बघू शकता तुम्ही की मॅडमला फक्त 2च दिवस झालेले आहेत आणि त्यांनी कामही चांगल्या पद्धतीने स्टार्ट केलेलं आहे. आणि तुम्हाला किती दिवस झालेत बघा. म्हणजे काम करण्याचा पण वे आणि प्रॉपर इन्व्हिटेशन, त्यांनी प्रॉपर इन्व्हिटेशन केलं आणि त्याच्यातही जणांनी बस म्हणजे मीटिंगला बसवल्यानंतर त्याच्यातल्याही 1 किंवा 2 जण होणार आहेत जॉईन. म्हणजे आपल्याला माहिती आहे, ज्या वेळेला आपण 100 लोकांसोबत बोलतो त्यावेळेला 10 डेफिनेटली होत है ना. या वेनी जर का तुम्ही काम केलं तर, पण तुमची जिद्द ही सुटली नाही पाहिजे, तुमची जिद्द कंटिन्यू पाहिजे की तुम्हाला काम करायचं आहे. प्रॉपर.